महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले. शिंदेंसोबत शिवसेनेतून चाळीस आमदार सोबत आले. तर अजितदादांकडेही सध्या साधारणतः एकोणचाळीस आमदार आहेत. तिन्ही पक्षांसोबत सहयोगी पक्षाचे आमदार, अपक्ष आमदारही आहेत. त्यावरून हे स्पष्ट आहे की भाजप साधारणपणे एकशे वीस जागांच्या खाली येणार नाही. उरल्या एकशे अडुसष्ट जागा, त्यापैकी प्रत्येकी पन्नास पन्नास जागा या एकनाथ शिंदे आणि अजित पवार विद्यमान आमदारांसाठी आपल्याकडे घेतील. उरलेल्या अडुसष्ट जागांवरूनच महायुतीमध्ये चर्चा ही सुरू असावी. कारण चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की महायुतीचं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जागा वाटप हे पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे साधारणतः उरलेल्या साठ ते सत्तर जागांवरून महायुतीमध्ये चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यातही भाजपचाच वाटा मोठा असेल, कारण शिंदे असतील की अजितदादा यांना आवाक्याबाहेर जागा देणं देखील महायुतीसाठीच धोकादायक ठरू शकतं. महायुतीमध्ये शिंदे आणि अजित पवारांकडून ऐंशी नव्वद जागा मागितल्या गेल्याची चर्चा होती. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेला भाजपकडून इतक्या जागा देण्यास नकार दिल्याचं बोललं जातंय आणि अशा चर्चांना देखील भाजपकडून नकार दिला गेलाय.
आमचं जे पॉलिट ब्युरो <laughs> म्हणा किंवा आमचे जे कारभारी आहेत ते अजितदादा पवार आणि काय आपले प्रफुल्ल पटेल, तटकरे, ते चर्चा करत असतात. त्यांना माहिती असेल आता कुठपर्यंतची चर्चा आली. मी काय त्या चर्चेमध्ये काही जास्त लक्ष घालत नाही.
साधारण किती जागा मिळेल?
त्यांनी मला काही सांगितलं नाही त्यांनी काय, पण मला वाटतं ऐंशी नव्वद जागा त्यांनी काय मागितलेल्या आहेत. आता त्याच्यावर किती निकाल काय होते तो मला नाही काही कल्पना.
आमच्या तिन्ही नेते देवेंद्रजी, मी सारे बसलो होतो, सुनील तटकरे साहेब, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आम्ही सारे बसलो. त्याच्यामध्ये एकच फॉर्म्युला होता, जिंकण्याकरता लढायचं, दुसरा फॉर्म्युला नव्हता. आणि मला हे क्लॅरिटी करा, जसं अमीन पटेलचा आपण विषय आणला, अमरीश पटेल साहेबाबद्दलही काल त्या ठिकाणी चर्चा केल्या. असं आहे, काल शरद पवार साहेब अमरीश पटेलच्या त्यांच्या प्रायव्हेट हेलिपॅडला उतरले. आता हे तर या दे-, महाराष्ट्राची संस्कृती आहे, या महाराष्ट्राचे संस्कार आहे. कोणी आपल्याकडे अतिथी आला त्याला पुष्पगुच्छ द्यावं लागतं. पण कालही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अमरीश पटेल साहेबाबद्दलही हे तुतारी घेणार आहे, तुतारी घेणार आहे असं जे दाखवलं तेही मला वाटतं योग्य नाही आहे.
कधीपर्यंत ही जागा वाटप स्पष्ट होईल, म्हणजे चित्र फॉर्म्युला?
फार मला वाटत की आता सत्तर ऐंशी टाक्यावर आमचं एकमत झालं आहे. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा प्रेस घेतील नक्की. तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे महाविकास आघाडीच्या पूर्वी महायुतीचा फॉर्म्युला आणि जागा वाटप झालेले दिसतील.
अजित पवारांचा विचार केला तर सध्या एकोणचाळीस आमदार त्यांच्यासोबत आहेत. त्या एकोणचाळीस जागा तसेच अधिकच्या वीस तीस अशा जागा जिथे सक्षम उमेदवारांनी निवडून येण्याची क्षमता असेल तिथेच अजित पवार आपली ताकद लावू शकतात.
त्यामुळे साधारण साठ सत्तर जागा या अजित पवारांकडून विधानसभेला लढवल्या जाऊ शकतात असं बोललं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंसोबत शिवसेनेचे चाळीस आणि इतर दहा असे पन्नास आमदार आले होते. लोकसभेला मिळालेलं यश पाहता एकनाथ शिंदेंचा स्ट्राईक रेट चांगला होता, त्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर देखील वाढलेली आहे. त्यामुळे सोबत आलेल्या आमदारांच्या पन्नास जागा अधिक तीस ते पस्तीस जागा अशा शिंदेंकडून मागितल्या जाऊ शकतात. एकूण पंच्याहत्तर ते ऐंशी जागांवर शिंदेंकडून उमेदवार निवडणुकीत उतरवले जाऊ शकतात. तर भाजपचा वाटा हा साधारणतः एकशे चाळीसच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्तच असू शकतो. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला तरी काही ठराविक जागांवरून महायुतीमध्ये एकमत होणं हे मोठं कठीण काम असणार आहे. भाजपमध्येच मोठा फटका यामुळे बसू शकतो आणि अनेकांनी तर पक्ष सोडलेत किंवा भविष्यात पक्ष सोडू शकतात अशी परिस्थिती भाजपमध्ये आहे. दुसरीकडे या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याची चर्चा सुरू असताना भाजपमध्ये मात्र वेगळाच प्लॅन सुरू आहे. भाजपमध्ये निवडणूक असेल, जागा वाटप असेल यावर प्लॅनिंग तर सुरू झालं आहे, पण राज्यातल्या एकूणच राजकीय परिस्थितीचा अंदाज भाजपला येत नाही अशी चर्चा रंगली आहे. राज्यात काय वातावरण आहे, किती जागा लढवायच्या, अजित पवारांना सोबत घेतलं तर लोकसभेसारखा फटका बसेल का, असे अनेक प्रश्न भाजप श्रेष्ठींना सतावत आहेत. यामुळे महाराष्ट्रातून काय फीडबॅक येतोय याची वारंवार भाजपकडून चाचपणी केली जात आहे. त्यामुळे भाजप अनेक नेत्यांना दिल्लीतून महाराष्ट्रात चाचपणी करण्यासाठी पाठवत आहे. महाराष्ट्रातील सरकार एवढ्या खटपटी करून पुन्हा मिळवलेलं असताना भाजप कोणताही धोका पत्करण्यास तयार नाहीये. यातूनच भाजपा दुसऱ्या राज्यातील नेत्यांना, केंद्रीय मंत्र्यांना महाराष्ट्रात पाठवत आहे. भाजपच्या वेगवेगळ्या राज्यातील नेत्यांवर तसेच महाराष्ट्रातील नेत्यांवर विविध विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांना या जागांच्या दौऱ्यावर पाठवण्यात आलंय. या नेत्यांनी दिल्लीतील बैठकीत या चाचपणीचा अहवाल दिला आहे. त्यामुळे जागा वाटप असेल किंवा त्यानंतर निवडणूक कशी लढवायची यावरून भाजपमध्ये सावधपूर्वक रणनीती केली जात असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातूनच पुढे जागा वाटपही होईल आणि किती जागा आणि कोणत्या जागा लढवायच्या हे भाजपकडून ठरवलं जाईल. एकूणच Mahayutiचं जागा वाटप, भाजपचं प्लॅनिंग याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.